नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही अमृतसरला पोहोचलो आणि हॉटेलमध्ये रूम वगैरे बुक केलेल्याच होत्या. तिथं गेलो, फ्रेश वगैरे झालो आणि 10 वाजता पोहोचलो आम्ही. फ्रेश वगैरे झालो आणि नंतर आम्ही एक गाडी केली. तर त्या गाडीचे जो ड्रायव्हर होता त्यानेच आम्हाला हे जे मंदिर आहे इथलं प्रसिद्ध असं लाल देवीचं मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे, तर त्या मंदिरामध्ये त्याने आम्हाला तिथं सोडलं आणि तो बाहेरच थांबला. तर हे जे मंदिर आहे ना, या मंदिराला आतमध्ये म्हणजे बाहेरून असं मोठा दरवाजा आहे, पण मंदिराच्या आतमध्ये अशी गुफा आहे आणि त्या गुफेमध्ये अशा देवाच्या मूर्त्या वगैरे आहेत. खूप साऱ्या देवींच्या मूर्त्या आणि परत आपले जे ज्योतिर्लिंग आहेत त्या ज्योतिर्लिंगाचे 12 ज्योतिर्लिंग आहेत, ते 12 ज्योतिर्लिंगांचे मूर्त्या वगैरे सगळं तिथं आहे. आणि आतमध्ये इतकं थंड असं वातावरण आहे ना की मस्त असं एकदम गार गार वातावरण आहे. बाहेर जरी गरमी असली तरी आतमध्ये इतकी थंड थंड वाटत होतं. आणि खाली खाली जे आहे ना, इथं खाली भुयारातून उतरलं की त्या गुफेतून तर इथं तिथं पाणी पण आहे असं खाली. तर आम्ही तिथं गेलो आणि मस्त छान आमचं दर्शन वगैरे झालं. आणि नंतर मग तिथं दर्शन वगैरे केल्यानंतर तिथंच जेवणाचं पण म्हणजे त्यांनी आपण ज्याला लंगर म्हणू शकतो, तर तशी सुविधा पण आहे तिथं. आलेले प्रत्येक भाविक तिथं प्रसाद घेतल्याशिवाय जात नाहीत. तर आम्ही मस्त छान सगळं दर्शन वगैरे केलं, सगळं पाहिलं आणि नंतर मग तिथं जेवण वगैरे केलं.
चला हा चला चला. चला. चल चल तू चल.
हा का? घ्या हो इथून, घ्या, जास्त आहे तसं.
घेतलं, चला.
चालू राहू द्या.
चालूच आहे.
चालूच राहू द्या आता इथून चांगलं.
पुढं हो कमी.
हा वा.
पुढं घेतो ना चांगला.
हा वा ना मग. तुम्ही ये ना.
हाँ, चलने दो, चलने दो, फोटो खींचो, जो मर्जी करो। फोटो खींचने तो आए हो इतनी दूर से, क्या करने आए हैं?
हा.
फोटो खींचने तो आए हैं घर से, इतनी दूर से फोटो खींचने तो।
इथं इकडं ते त्याला विचारा.
इधर इधरच आहे ना गाणी ते?
चला ये, दीदी इकडे या. चला इकडे.
चला, तुम्ही पुढे होता का?
हा.
हा, लावा ना मग, चला या लावून.
आता मला टिक्के टिक्के लावू.
घ्या लावून, चला.
काय?
ते सोन्याचं मंदिर नाही का तसे सोन्याचं मंदिर.
भारी. चला रे.
फोटो काढू का? तुम्ही गेले होते ना बालाजीला? तिकडचं पण आहे. देवी तामिळनाडू. Sorry sorry. हा.
अगोदर ही लाईन लावून मग कसं येणार इकडं?
कसं ज्योती कुंभ यायचंय का?
हा, तिकडून यायचंय नाही माहित नाही मला.
ते काय येतात ना.
हा, जगन्नाथपुरी.
सगळेच येत.
सगळे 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 देवांचं कन्याकुमारी,
हा, लाईटमुळे येत नाही बरोबर, चमकते लाईटमुळे ते.
कन्या.
लाईट चमकते ना त्याच्यावर.
हे बघा, पाया पडा, पाया पडा.
लेन्स
बाई.
सगळ्या देवाचे एकदमच पाया पडणार आहे मी.
श्रीरंगपुरम कर्नाटका.
ते लाईट नाही बरोबर नाही येते. लाईट ऍक्च्युली इकडून अशी मारायला पाहिजे त्या साईडने, चमकते ना ते. हा, चल,
किती छान आहे ना.
मस्त बनवलंय सगळं.
सगळे नाव आहेत का? घुसमेश्वर औरंगाबाद,
परमेश्वर.
मल्लिकार्जुन, हे नाव घ्या मग कळलं. त्र्यंबकेश्वर महाराष्ट्र, त्र्यंबकेश्वर पण दर्शन होतं इथं, आहे का नाही?
जय बाप्पा.
इथं महाकालेश्वर, काशी विश्वनाथ, ठीक आहे, बनारसचं. ओम नमः शिवाय. केदारनाथ, केदारनाथला असेल का ना?
आता कुठं जायचंच नाही, इथंच दर्शन झालं आता.
<laughs> सगळे सगळे इथंच.
हा,
हा,
नगर नगर कुठं?
सावेडीवरनं.
सावेडी. अच्छा, आम्ही पांगरमल.
तुम्ही पांगरमलचे?
हा,
वाघा बॉर्डर.
आता मागा बॉर्डरला. असं का? वैष्णोदेवीला गेलते का कधी? काल परवा गेलते का? आम्ही आज रात्री आलो आम्ही तिथून.
आम्ही रात्रीच आलोय ना, आम्ही मुक्कामाला इथं आलो.
हा, नाही आम्ही सकाळी आलो तसे.
नाही, आम्ही सकाळी सकाळी इथं आलो.
घ्या घ्या.
पांगरमलचं काय नाव आहे तुमचं?
आवड. हा,
तर आतमधल्या गुफेतील सर्व देवी देवतांचे दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि नंतर हा जो रस्ता आहे हा रस्ता इथून बाहेर जाण्याचा, बाहेर पडण्याचा रस्ता आहे. तर इथून आम्ही आता बाहेर चाललो. बराच वेळ आतमध्ये थांबलो. छान मस्त थंड वातावरण होतं, तर आतमध्ये मस्त छान फोटो वगैरे काढले, मस्त देवांचं दर्शन वगैरे घेतलं आणि आता आम्ही निघालो इथून बाहेर जायला. कारण इथून बाहेर पडलं की जेवायचं जिथला प्रसाद येतो प्रसाद खायचा आणि नंतर आम्हाला मग दुसऱ्या डेस्टिनेशनला जायचं आहे. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
चलो my mister नाही तर मै कोणी फोटो काढी.
हो, तिचा व्हिडिओच काढ अख्खा.
काढलाय अख्खा व्हिडिओ.
हा ना, ते मिस्टर नाही तर मला कोणी फोटोच काढेल.
थांब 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 थांब, मला जाऊ दे.
याला म्हणतात का तुपाचा मळा गुळा गुळाचा मळा करडू करडू काढलं.
चला.
मी तिचे किती फोटो काढले तिथे, असं काढे तिथे तसा काढे. अरे
तरी म्हणते नाही गेले, चला.